अवैध व्यवसायाबाबत पथके नेमणार, या गुन्हेगारांचे रेकॉर्ड तपासणार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी. प्रशिक्षणार्थी I P S अधिकारी म्हणून मी सोलापुरात यापूर्वी काम केले आहे. ग्रामीण भागाची माहिती आहे. सध्या सायबर गुन्हे वाढत आहेत. महिलांसह सर्वसामान्य लोकांची फसवणूक होऊ नये यासाठी सायबर गुन्ह्यावर आळा कसा घालता येईल यावर भर देणार आहे. जिल्ह्यातील बेकायदा वाळूसह अवैध व्यवसायाबाबत पथके नेमणार असल्याची माहिती नूतन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिली. पोलीस अधीक्षक कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सायबर गुन्ह्याबाबत महिलांना माहिती नसते, त्यामुळे त्या मोबाईलवर आलेला ओ टी पी शेअर करतात. फसवणूक करणाऱ्या फोनला प्रतिसाद देऊन माहिती देतात. यातून महिलांच्या बँक खात्यातील पैसे जातात. सर्वसामान्य लोकही मोठ्या प्रमाणात फसत आहेत. याला आळा घालण्यासाठी उपाययोजना करण्यावर भर असणार आहे. जिल्ह्यातील ग्रामीण भागाची चांगलीच माहिती आहे. अवैध व्यवसायांवर कारवाया केल्या जातील. बेकायदा वाळू उपसा प्रकरणीही लक्ष ठेवले जाईल. अकरा तालुक्यांमध्ये असलेल्या पंचवीस पोलीस ठाण्यांच्या हद्दीत विशेष पथके तयार करणार असून मोहीम राबवली जाईल. जिल्ह्यातील गुन्हेगारी नियंत्रणात आणणार आहे. चोरी, दरोडेसह विविध प्रकारच्या गुन्ह्यातील अट्टल गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाया केल्या जातील. सर्व गुन्हेगारांचे रेकॉर्ड तपासणार असून सध्याची स्थिती काय आहे याची माहिती घेणार. मुळेगाव तांडा येथील हातभट्टी दारूबाबतही अभियान राबवणार असल्याचे यावेळी पोलीस अधीक्षक कुलकर्णी यांनी सांगितले.